देशाटन करता करता फिरत फिरत मी आलेली आहे डेहराडूनमध्ये आणि इथं आपण आलेलो आहोत टपकेश्वर शिवमंदिर बघण्यासाठी. या मंदिराबद्दल मी गुगलवरती बऱ्यापैकी वाचलं होतं आणि डेहराडूनचे जी काही मुख्य ठिकाणं जिथं लोक शक्यतो जातातच असं आलेलं आहे, त्याच्यामध्ये एक जागा होती टपकेश्वर शिवमंदिराची. आणि बघा आज मी इथं आली आहे आणि इकडे आज काहीतरी आहे एक मोठी यात्रा. तर यात्रेतून कसाबसा रस्ता काढत काढत मी आता मंदिरामध्ये प्रवेश करतेय. बघूया आपल्याला आतमध्ये शूट करू देतायत नाही देतायत. इथं फिरताना लक्षात आलं की इथल्या बऱ्याचशा आख्यायिका या रामायण आणि महाभारतांच्या कथांशी जोडलेल्या आहेत. बऱ्यापैकी पायऱ्या उतरून आपल्याला जायचं आहे खाली आणि आता आपण मंदिराच्या मार्गावरती आहोत.
या मंदिराकडे जातानाच उजव्या बाजूला वाल्मिकींचा मठही दिसतो बरं का, तोही नक्की बघा.
आज कौन सा मेला है बाबा?
मेला खत्म हो गया, उसका शिवरात्रि का था ना,
शिवरात्रि का मेला है. अच्छा, ओके.
अब वो लास्ट हो गया बारह तारीख से, बारह दिन का,
बारह दिन का मेला था.
हाँ, दस दिन का दो दिन और थप करके बारह दिन मेला समाप्त हो गया कल सोमवार से।
अच्छा अच्छा, ओके ओके ओके. और अ, मुझे बताइए ये मंदिर की खासियत क्या है?
ये द्वापर युग की बात है, जहाँ गुरु द्रोणाचार्य जी ने भगवान शिव जी का तपस्या किया था, तो शिव जी यहाँ प्रकट होकर उनको धनुर्विद्या का ज्ञान दिया।
हम्म हम्म हम्म
फिर द्रोणाचार्य के शिष्य कौरव और पांडव हुए, महाभारत का पता ही है।
हम्म
फिर द्रोणाचार्य के लड़का अश्वत्थामा, उन्होंने भी शिव जी का तपस्या करा, तो उनको दूध नहीं मिला था, तो भोले शंकर प्रकट हुए।
हम्म हम्म हम्म.
पहला वर तो उसे कभी नहीं मरने वाला, चिरंजीवी बोलते हैं, वरदान दिया।
हाँ, चिरंजीवी. हम्म.
फिर उन बचपन में उनको दूध नहीं मिला था, तो भोले बाबा ने अपने ऊपर दूध का धार बहा दिया, तो उन्होंने पान किया।
अच्छा.
और ये सब बातें वो उसमें भी वो नीचे वो काला पत्थर है, ये ये वाला मकान देख, लाल वाला है ना, उसके नीचे साइड में लिखा हुआ है, आप उसको पढ़ लेना।
हम्म हम्म. हाँ हाँ हाँ. अच्छा.
यहाँ के बारे में वहाँ वेद में या पुराण या किसी चीज़ में, पुराने ग्रंथों में भी है।
Okay okay.
हाँ
अच्छा, तर बाबांनी आता इथे एक इंटरेस्टिंग माहिती सांगितली की द्रोणाचार्यांची द्रोणनगरी आणि मग त्याचाच अपभ्रंश होत होत त्याचं नाव देहरादून असं झालेलं आहे.
हाँ
हो ना?
हाँ।
है ना?
अब ये की बात है, द्वापर से लेके अब कलयुग चल रहा है, कितना परिवर्तन हो गया।
हाँ
अब ये तो कैसे, हाँ सुन सुना है तो अपने से भी बुढ़े लोगों से सुना।
हाँ हाँ, होगा वो तो होगा. हाँ, वो तो पढ़ी सुनी बातें ही होती है वैसे. तर अशा असतात वेगवेगळ्या आख्यायिका आणि आपण आता खाली जाऊन बघूया की नक्की तिथे काय काय आपल्याला बघायला मिळतंय.
असं म्हणतात की याच ठिकाणी द्रोणाचार्य आणि अश्वत्थाम्याची सुद्धा जन्मभूमी आहे. त्याच्यामुळं तिथं विशेष पद्धतीने त्यांची पूजा केली जाते.
हे इथे दिसतंय वाल्मिकींचं मंदिर.
मी म्हणते ना, आपल्या संस्कृतीचा ना बेसच ग्रॅटिट्यूड हा आहे. गुरूंची सुद्धा आपण इतक्याच मनापासून पूजन करतो.
टपकेश्वर मंदिराच्या याच एरियामध्ये तुम्हाला संतोषी मातेचं मंदिर सुद्धा बघायला मिळेल. म्हणजे इथे समोर एक मंदिर आहे, मध्ये छोटीशी नदी आहे आणि पलीकडं तुम्हाला जे दिसतंय तेच आहे संतोषी मातेचं मंदिर.
हा सुद्धा खूप सुंदर परिसर आहे. आत्ता फारशी न दिसणारी नदी पावसाळ्यात मात्र काठोकाठ भरते बरं का. आणि काठाच्या पलीकडं संतोषी मातेचं हे मंदिर दिसत असतं आणि मागचा मारुती तर बऱ्याच वेळेला पाण्यात बुडलेला सुद्धा असतो. अत्यंत नैसर्गिक पद्धतीने तयार झालेली ही गुंफा आणि त्याच्यातलं ते मंदिर uttarakhand च्या लोकांनी खूप प्रेमाने जपलेलं आहे.
हा सगळाच पण परिसर जो आहे तो खूप सुंदर गुहेसारखा परिसर आहे आणि गुहेमध्येच आपल्याला टपकेश्वराचं हे मंदिर बघायला मिळतं आणि त्याचसोबत शंकराच्या खूप सुंदर सुंदर मूर्ती आपल्याला या भागामध्ये बसवलेल्या दिसतात. समोर जी आहे ती आहे माता वैष्णोदेवी गुफा आणि ही आहे संतोषी माता मंदिर.
आलेल्या भाविकांना काही त्रास होऊ नये म्हणून इथं या नॅचरल गुहेच्या भोवती काही काही ठिकाणी थोडं सुरक्षा म्हणून नवीन डागडुजी केलेली आहे, नवीन बांधकामं केलेली आहेत.
गुहेच्याच आवारामध्ये आपल्याला बघायला मिळतं हे भैरवाचं सुंदरसं मंदिर. मंदिर म्हणजे काय, ते गुफा मंदिर आहे. जिथं जिथं शिवाची किंवा पार्वतीची किंवा देवीची अशी मंदिरं असतात तिथं रक्षण करता भैरवनाथ नेहमी असतो. तसाच इथे सुद्धा आपल्याला दिसतोय.
आणि इथेच आपल्याला बघायला मिळतं टपकेश्वर हे शिवाचं मंदिर. आता याला टपकेश्वर असं नाव का दिलंय बरं, तर गुहेच्या वरच्या भागातून नेहमीच त्या शिवमंदिरावरती पाण्याचे थेंब टपकत राहतात. हा नॅचरली घडणारा प्रकार आहे आणि इथल्या लोकांची श्रद्धा आहे म्हणून याला टपकेश्वर असं म्हटलं जातं.
आणि या पिंडीच्याच मागच्या बाजूला आपल्याला दिसतं अश्वत्थाम्याचं सुद्धा छोटंसं मंदिर.
यहाँ पे
असं म्हणतात की अश्वत्थाम्याची ही जन्मभूमी आहे. तर हा व्लॉग होता टपकेश्वर मंदिराचा, जिथंच द्रोणाचार्य आणि अश्वत्थाम्याची जन्मभूमी आणि तपोभूमी सुद्धा आहे.
तुम्ही पाणी बघू शकता किती क्लीन पाणी आहे हे.
हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. देहरादूनचे बरेच व्लॉग मी या चॅनलवरती सुद्धा अपलोड करणारच आहे. याशिवाय आपल्या भारतीय संस्कृतीच्या व्यतिरिक्त काही गोष्टी ज्या देहरादूनमध्ये मी बघितल्या ते व्लॉग असणार आहेत माझ्या दुसऱ्या चॅनलवरती, असं आहे सगळं. हो, हे माझ्या दुसऱ्या चॅनलचं नाव आहे बरं का. या चॅनलवरती तुम्हाला ते व्लॉग बघायला मिळतील. तर व्लॉग बघत राहा आणि तुम्हाला हे कसे वाटतात ते मला नक्की कमेंट करून सांगा.